Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मी मोठ्याने बोलते का हळूच बोलते?
लय मोठ्यानं बोलते.
माझ्या कान आहे ना, मला सर्दीने एवढं ऐकू येत नाही थोडं. असं तुम्ही बोलले ना मोठ्यानं तरी स्लो असं कमी आवाज येतोय, तर त्याच्यामुळे मला असं वाटतंय मी बी हळूच बोलते, पण मी मोठ्याने बोलते ना. हां, काय मला बहिरी म्हणले?
ऐकू नाही येते तुला?
तोंड का बरं आलं होते? हां, आता बोल. आता कसं काय ऐकू येईन? कोणाला ऐकू येईन सांगा बरं. नाही येते ऐकू मला, खरंच नाही येते. कमेंट करून सांगा असं बोलले आता.
मी जे बोललो ना ते कमेंट करून सांगते.
तर आता आमचा स्वयंपाक चालू आहे आणि लगेचच आम्हाला दिवाळीच्या फराळाची पण तयारी करायची. तुम्ही बघताय की कालपासून आमची फराळाची तयारी चालू आहे. काल आम्ही गोडच बनवलं आहे सगळं, लाडू आणि शंकरपाळे. तर आज आम्ही काय बनवणार आहे हो? तुम्हाला माहिती आहे?
चिवडा.
तर आज आम्ही चिवडा बनवणार आहे. आणि हो, फराळाचं तर बनवायला सुरुवात केली, पण सगळ्या जे माझे सबस्क्रायबर आहे त्यांना आत्ताच आमंत्रण की सगळ्यांनी फराळाला या. परत का म्हणले सुद्धा नाही. हसते का बरं?
खरंच सगळे आले तर
येऊ द्या ना मग, आले तर आले.
ते रिपोर्टर नाही का टीव्हीवर न्यूज रीड करताय, तसं ब्लॉग करू राहिली तू.
आमंत्रण देणं तर काम आहे ना माझं. हां, तुम्हाला तर माहीत काही चुकच दिसत.
अरे चूक थोडी आहे ती, तू चूक म्हणती त्याला. मी तुला एक फक्त हे सांगतोय, कम्पेअर करतोय.
हां, तर आज मी ना यांना कॅमेरा धरायला लावला ना, त्यांचे 2-3 रील्स मिस झाले ना, त्याच्यामुळे त्यांनी लगेच मला दुसऱ्याची उपमा देऊन टाकली.
मला कॅमेऱ्यावर क्रिटिसाइज केलं ना, इथून पुढं माझ्याकडे काय मोबाईल घेऊन यायचं नाही.
इथून पुढं आता हीच शिक्षा की तुम्हाला कॅमेराच भेटेल <laughs> व्हिडिओ शूट करायला, हीच तुमची शिक्षा राहील, कळलं? चला आता काहीतरी तयारी करते, आपण दाखवू आता.
अरे तुझं काय कॅमेरामॅन आहे का मी?
थोडा वेळ तसंच समजा. तुम्ही आंघोळ नाही केली ना अजून, म्हणून मी तुम्हाला ही शिक्षा दिली.
इथं सासूबाई काम करतीये आणि सून पहा नुसती,
सुनबाई व्हिडिओ काढी ती नुसती.
हा नुसती व्हिडिओ काढी ती.
पोरगा नुसतं झोपा घेतो, पाणी तापून ठेवलं असून आंघोळ करीन.
मम्मी तू खरं सांग, मजबुरीमध्ये यांची जास्त बाजू घेते ना?
हा.
तुला वाटतं नको पुढं त्रास द्यायला. <laughs> खरं सांग, खरं सांग, खरं सांग एकदम.
हा हा ना, तसं नाही.
हा मग
मजबुरीमध्ये कसं काय घेते?
ज्याच्या त्याच्या गुण गुण राहते, गुण ज्याचे त्याचे गुणावर अवलंबून राहतं कोणाची बाजू घ्यायची.
अगं तू इतक्या दिवस माझी बाजू घेत होती,
तेच म्हणलं, गुणावर अवलंबून राहत, गुणावर अवलंबून राहतो कोणाची बाजू घ्यायची का.
मग आता लग्न झालं ना तुमचं. हा,
असं नाही ना.
म्हणजे माझे गुण खराब झाले,
तू आता ऐकत नाही मावाला, उठत नाही आता कवची म्हणते आंघोळ करून घेतो, तू आंघोळ करीना.
वरून आम्हाला बोलली.
हम्म?
म्हणजे ऐकलं तरच मी चांगला.
हा, नाही ऐकलं मग कोणी बी काय म्हणत राहतं, काय पोरग लई चढेल ग बाई.
हां,
काय तर कापू राहिले एवढ्या मिरच्या?
चिवड्याची तयारी.
चिवडा करायचा आहे, शेव काढायची आहे.
अरे बापरे, झाले मग रोज दोन दोन आयटम तर मग सगळी दिवाळीची तयारी होऊन जाईल आधीच.
हा,
अजून बरेच आयटम बाकी.
आज काय आहे? दिवाळी चालू कधीपासून होणार आहे?
उद्यापासून दिवाळी चालू होती. उद्या आहे
काय आहे उद्या?
वसुबारस,
वसुबारस.
ओ my God.
गायची वासराची पूजा
वसुबारस आहे उद्या. तर सगळ्यांना आजपासूनच दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. उद्यापासून दिवाळी चालू.
उद्या वसुबारस, परवा?
परवा धनत्रयोदशी, मग संडेला काहीच नाही आणि मग मंडेला नरक चतुर्दशी आणि ट्युजडेला दिवाळी.
ओ my God.
आणि भाऊबीज
23 तारखेला कान्हा तेव्हा 2 महिन्याचा होईल.
वेन्सडे.
हे बघा, आत्यांनी इथं चिवड्याची तयारी करून ठेवली, मिरच्या कापून ठेवल्या आहे, कढीपत्ता ठेवला आहे इथं, परत खोबरं किसून ठेवलं आहे आणि याच्या खाली काय शेंगदाणे आणि चिवडा मसाला. आता मी कपडे वगैरे धुवून येते, बाकीचं तर सगळं आवरलंय, स्वयंपाक वगैरे झालाय, कपडे धुवून येते, मग आम्ही चिवडा बनवू.
लय छान आहे.
हे बघा, ह्या पोह्यांचा चिवडा करायचा आहे आम्हाला.
भाजले तळलेले ते ते फक्त वरून टाकायचं.
हां, त्याच्यासाठी एवढं सगळं आत्यांनी घेतलंय, आता ते तळायचंय आणि मग याच्यात मिक्स करायचं
कुरकुरीत तळून घ्यायचं. खोबरं, शेंगदाणे, कढीपत्ता, मिरच्या, कोथिंबीर, डाळ्या
आणि मग त्याच्यात सगळं कालवायचं मस्त.
कालवायचं.
चिवडा खाण्यासाठी लई स्ट्रगल आहे.
सगळीकडून चिवडा काढला तुम्ही. अरे बापरे, ॲची ॲची झालं डायरेक्ट.
आजची
सगळ्यांना खोकायला लावून दिला ना. कामच नाही बायांना, नाही का?
सब लोग खांस रहे हैं, ऑल thanks to my mamma.
का हो?
इसकी रेसिपीज ऐसी होती है, आंखों में से पानी, नाक से पानी निकाल देती है.
कामच नाही बायांना, काही बी करते है ना.
असं म्हणत्या, किचन मधून बाहेर ठसका आला ना, त्या घरातल्या बायांना स्वयंपाक येत नाही.
कितना सही दिख रहा है कलर, मजा आएगा इसको खाने.
येत नाही. आता हे काय म्हणले बा, किचन मधून जर बाहेर ठसका आला ना, त्या घरातल्या बायांना स्वयंपाक येत नाही.
स्वयंपाक येत नाही का?
बरोबर आहे, फोडणी चुकली म्हणजे स्वयंपाक बाई सुगरण नाही.
ज्या बायांना ठसका नाही येत ना, ती फोडणी एकदम परफेक्ट झाली.
नाही नाही, जिचा ठसका येत नाही ना ती फोडणी बेस्ट राहते.
ज्या बाईला फोडणी येत नाही ती बाई सुगरण राहत. हे येत नाही, ठसका येत नाही, ठसका येत नाही.
नुसती बाई तडतडा उडती.
Mixing mixing mixing.
चिवडा बनवणं थोडं सोपं आहे, फक्त मिक्सिंग करायची, फटका बसल ग.
हां,
सोन.
सचिना थेट पुण्याहून आली चिवडा टेस्ट करायला.
काय आता सांगन मी.
मी ना बाजून मला 12 घंटे होईल नाही.
हा.
एकदा आंघोळ केली तर रात्री निघायची.
बरं खा,
मग सांगन मी देवीला, जाऊ दे.
आंघोळ केल्याशिवाय टेस्ट नाही.
उशिरा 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 करेल मग.
कसं झालं हो?
एक नंबर.
आमचे दोन प्रकारचे चिवडे तर झालेले. आता शेव काढायची. म्हणजे चिवडे लवकर होऊन गेले, मग टाईम होता, मग म्हटलं शेव पण काढून घेऊ. तर आता शेव काढायची. तर आता इथं मसाला वगैरे काढताय शेवीसाठी. मिक्सरमध्ये मसाला काढून घेते
हा, बारीक काढून घेते.
आणि याच्यात डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स केले. म्हणजे 4 वाट्या जर डाळीचं पीठ असेल तर त्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं, असं घेतलं आहे आपण. आणि तांदळाच्या पिठाने शेव अशी मस्त कुरकुरीत पण होती आणि टेस्टी पण लागते, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ टाक.
चालेल.
हे बघा, याच्यात लसूण, जिरे आणि ओवा हे तिन्ही मिक्सरमध्ये मी चांगलं ग्राइंड करून घेतलं आहे.
जिरे, ओवा, ओवा. आता ते चाळणीत गाळून घ्यायचे,
आता चाळणीनं गाळून त्याचं पाणी त्याच्यात टाकायचं शेवीत.
त्याच्यात टाकायचं. हां, शेवाचा सोऱ्या राहतो ना, मग त्या वलांमध्ये ते गुतत नाही असं टाकायला.
हां, म्हणजे गाळून घेतल्यावर गुतत नाही.
त्याच्यामध्ये गाळून घेतल्यावर मग त्याच्यात गुतत नाही काही नाही.
हां,
आणि हे डाळीचं पीठ हे सुद्धा सगळं चाळून घ्यायचं मस्त, म्हणजे गुठळ्या राहते.
गेठुळे होत नाही त्याच्यात.
हां, चाळून घ्यायचं मस्त.
लाल तिखट पण आता त्यांनी याच्यातच मिक्स केलं आहे.
त्याच्यात तळेल मिरची राहते, मग त्याच्यात काही गुतलं म्हणजे असं मिक्स करून
हां, म्हणजे सगळं आता ह्या पाण्याने पीठ मळायचं. हे तेल गरम करून घेतलं आहे आणि ते पिठाला चोळायचं ना तेलाचं मोहन.
आता असं टाकायचं, म्हणजे थोडं पिठाला असं मस्त चोळून घ्यायचं ते, म्हणजे मग शेव एकदम अशी कुरकुरीत येते.
हां हां, कुरकुरीत येते छान. पीठ तळमळून झालं आहे आमचं.
सुट्या गेला का निघून?
नाही ना, आहे ना.
तुझ्या कोणी कळलं का?
आता शेव काढायची, तेल विल तापवायला ठेवलं आहे आणि सोऱ्या काढायचा आहे शेवीचा, त्याच्यासाठी आम्हाला यांची हेल्प लागणार आहे. तर हे इकडं बसलेले. ओ प्लीज सोऱ्या काढून देता का वरतून, ते इथून किचनमधून.
कुठून काढायचं? खाली आलो, काम नाही सांगितलं.
म्हणजे आम्ही फोनच करणार होतो तेवढ्यात तुम्ही खाली आले.
इकडं पुढं उघड इकडं. हां, पुढं
हां, सापडला का?
ठेवायलाच नसावा आता.
<laughs> दिवाळीच्या हिशोबानं.
शेवाला लागणार आहे मग. काल म्हणलं
डन. बंदूक किती डायरेक्ट डिस्क्याव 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 असं करायचं, मग शेव निघाली.
नाही, मी काढू लागतो, एक कांदा काढून लागतो.
बर,
पोराला लय तकलीफ होती काढायची, घरून देण्याची.
हे बघा, असं डिस्क्याव डिस्क्याव करीत शेव काढायची.
म्हणलं
अशी डिस्क्याव डिस्क्याव केलं का शेव निघती. तुम्ही मागच्या वेळेस पण पहिली कुरडई काढली होती.
फक्त बंदूक घेऊन आली वर, गोळ्या तिकडच. थोडं पीठ आहे का?
एवढं पीठ आहे.
फडकं
हात धुतले का आम्ही?
हा
सॉरी आवराय.
खरंच
हा,
हाताला सकाळचं चालू आहे काम, सारा मळ निघून गेला, डोळे बरोबर हात झाले
ते बघा, अशा गोळ्या घालायच्या त्याच्या.
नाही का? हां, अशी वळकुटी करायची आणि डायरेक्ट मध्ये टाकायचं हुंडा, मग असं लांब करायचं. बाय.
टेस्टिंग हो राहिली इथं. तेल तापलंय का नाही? तापतच आलंय ना?
हां, आलं.
झालं का बसून? अरे काय डिचक्या डिचक्या लावलंय?
काय बा,
डिस्क्याव डिस्क्याव वापर करते, खरी बंदूक नाही. स्वयंपाकात तर बंदूक यूज करू शकत नाही,
<laughs>
म्हणून डिस्क्याव लगेच तिथे डिस्क्याव नाही बरं. तुम्हाला काढायची ना पहिली? तेल तापलंय का?
हा, हे तेल तेल तापतं ना, तापलंच आहे जवळ जवळ.
बस बस, पहिल्यांदाच काढेल.
तेल गरम लाग.
बस, घे खाली, घे खाली, तिकडे घे. हां,
मस्त काढली तरी बाई,
पहिल्यांदाच काढली त्या मानाने छान काढली.
ट्राय करा.
पहिल्यांदाच काढली त्या मानाने छान काढली आहे.
मस्त काढली पण तेल लय तापलं बरं का.
हा, हे काय काढून. थांब थांब, गॅस कमी करू.
हो, चांगली जमली बरं का.
गोल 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 करून घ्यायचं. वरच धर हात.
बेस्ट ट्राय. वर जरा गरम लागत.
संपलं
कढईला धक्का लागेल.
संपलं ना.
गोळ्या संपल्या.
कायच संपलं.
अरे ते डाळीचं काहीतरी.
टेस्ट करा.
हां
बबलू दादा या शेव खायला.
हां, झोप झाली का?
या झाली, झोप झाली.
हां,
चांगली पार्सल करा फुल.
कशी झाली? कशी झाली हो?
धरतो खाऊन.
मागवली श्रुती, थोडी मागवली.
अगं ती खालची वर गेली पाहिजे.
मोबाईलला आज काय थोडं काम.
Bye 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 bye. Mobile सगळा पिठाने भरलेला आहे, सगळीकडे शेव रेडी आहे.
काम चालू आहे.
इथं इथं हा ना,
कळलं पाहिजे शेव काढून राहिली. झाली संपून
ते गमीला आणि इकडं.
मोबाईल तळला ना, त्याची सुद्धा शेव तयार होईल, एवढं पीठ लागेल त्याला.
बरंच काही पण.
ते गमीले इकडं आणून तिन्ही गमीले असे ठेवून दाखव.
कोणाला दाखवायचे ते?
दाखव ना.
हे बा आमची शेव संपत आली, म्हणजे पीठ संपत आलं. आम्हाला एक थोडं टेन्शन आलं तर आमचा दिवस जातो काय,
पण संपवलं शेवटी.
पण संपलं शेवटी.
एवढी एवढी शेव आहे. त्याच्यानंतर इथं पण आहे भरून ठेवलेली मोकार शेव, आचारी मोठे मोठे. काजू टकली राहते, काय म्हणते, चकली राहिली बरं का काढायची. चकली चकली काढायची आहे बरं का मम्मी.
कोण
हे करी ना.
कोण चकली?
चकली चकली
ए डाळीची पिठाची बर्फी बनवीन ना.
बर्फी बनव, पण चकली बनव.
ती मी बनवते ती बर्फी पाहिजे.
अजून
हा चकली बनव, चकली.
बरेच आयटम राहिलेले, बरेच आयटम राहिलेले अजून.
तुम्हाला काही पाणी बिणी?
नाही, झाली एवढी सेवा खूप आहे.
ओके, धन्यवाद.
मंडळ आपल्या आभारी.
ठीक.
हे बघा एवढी शेव काढली आम्ही. चला मस्त आराम वगैरे झाला, चहा झाला आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. पण आत्या गेल्या आहे वावरात भाजी आणायला, कारण खूप दिवस झाले कांद्याची पात खाल्ली नव्हती. तर आत्या म्हणे घेऊन येते, तर आत्या भाजी आणायला गेल्या आहे वावरात. तर त्या येऊस तर मग बसते थोडा वेळ, मग त्या आल्यावर भाजी बनवायची. हे बघा एवढी भाजी चिरली. आता याच्यातली काही कोरडी करायची, काही रशीची करायची. मला आणि आत्यांना कोरडी आवडते म्हणून आम्ही कोरडी करणार आहे आणि बाकीची रशीची करणार आहे. हे बघा मस्त कोरडी कांद्याची पात बनवली आहे आणि रशीची पण बनवली थोडीशी.
काय शिऱ्याला एक एक लाडू का?
दूध
आता फराळाचं खायचं, शिरा खायचा.
शिऱ्याला काय गऱ्याला शिऱ्याला काय राहतं? तूप, साखर, हा गरा आणि काजू बदाम.
गरा. हा
लाडूला पण त्याचे. पण मग काय
आणि गरा तर गरम केलेलाच आहे, फक्त त्याच्यात गरम दूध ओतलं का झाला शिरा.
आणि मग सगळं
झाला शिरा.
No DNA test required. दादा तसेच बसवले होते, मी तसंच बसवलं म्हणून दादा.
इथं डिस्कशन काय चालू आहे?
अरे नाही, मोमेंट मोमेंट मिस नाही दही टाकलं मम्मी त्याच्यात. काही बी खाते ते, कधी बी. किती भारी दिसते माहिती आहे.
फोडणी लावित होते पण नाही लावता आली.
उडाली नाही बुवा.
करता नाही मला दही खा, दही नाही खाऊ दे तुला. तुम्ही
भरेल जाय फ्रीज मध्ये जायचं.
आता मी बोललो म्हणून नाही ऐकायला लागले तू, नाही तर तुला
नाही रोज दही नाही राहत. किती दिवसापासून रोज दही आता श्रुती.
4 दिवस झाले दही टाकून.
4 दिवस झाले.
त्याच्या अगोदर
4 दिवस हे कोल्हापूरला जाऊन आल्यावर 8 दिवस झाले. त्याच्या आधीपासून टाकी.
बरं 15 दिवस झाले, महिना झाला त्याच्या अगोदर. तुला खायचं काय मला ध्यान नाही ना.
त्याच्या आधीच काय आता तू झाल्यापासून काढशील.
<laughs>
कधी जन्म झाला तेव्हापासून काढशील.
<laughs>
आताच सांगतो, जसं सांगितलं तसं टाकलं का नाही?
बरं, कोणा कोणाला काय काय खायचंय?
मला लाडू.
दादा तुम्हाला काय खायचं?
थोडा चिवडा, तो नवीन वाला बरं का, थोडा तो दुसरा पण आण, दोन्ही पण आण साईडला साईडला थोडं.
हा, तुम्हाला काय खायचं?
मला लाडू खाऊन पाहायचंय.
लाडू लय टेस्टी झाले पण.
कसं?
दादा तुम्हाला काय खायचं?
मला शंकरराव जगात भारी लाडू डायरेक्ट.
<laughs> बरं. गाईच जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही चाललो फिरायला सगळे. आज सचिन दादा पण आहे आमच्यासोबत फिरायला.